मंडळी, एका भांड्यामध्ये अर्धा कप टोमॅटोची प्युरी घेतली आहे आणि पाव कप इतकं बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये एक कप भरून गव्हाचं पीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, काळी मिरी पूड थोडी घालायची आहे आणि काश्मीरी पावडर एक चमचा घालायची. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसर गोळा ह्याचा मळून घ्यायचा आहे, चपातीपेक्षा सुद्धा थोडा घट्ट. त्यानंतर थोडंसं वरतून तेल लावून घेतलेलं आहे आणि चपातीचा उंडा घेतो तेवढा हा उंडा घेऊन व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे, परंतु चपाती लाटतो त्यापेक्षा पातळ लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ते एक चमचा घेतलेला आहे आणि त्याने ह्याच्यावरती क्रॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये हे टाकल्यानंतर फुलणार नाहीये. तर अशा पट्ट्या उभ्या साईजमध्ये कट करून घेतल्या, एकावरती एक ठेवून घ्यायच्या आणि चाकूच्या साहाय्याने ह्याला तुम्हाला पाहिजे असा शेप देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने. त्यानंतर हे सुट्टे सुट्टे करून घ्यायचं आहे. तेल आहे ते मिडियम गरम असायला हवं. तर त्यानंतर तेल छान असं मिडियम गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे सोडून घ्यायचं आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. त्यानंतर पेरी पेरी मसाला यावरती टाकून घेतलेला आहे आणि कुरकुरीत असं टोमॅटो चिप्स तयार झाले. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.